गावदे प्रसन्न, गावदे प्रसन्न साई उमेश ठाकरे व पूजा योगेश पाटील भालीवाडी यांना आजच्या मैदानात जोरदार दिली आहे.
संजयदा बिंदोरचे
कापरी सिद्धी प्रसन्न स्वर्गीय शांताराम सखाराम वारिंगे पालेगाव अंबरनाथ. हा साहिल रणवी जरा स्टेज जावल्या, साहिल रणवी स्टेज जावल्या.
हा मंगेश मराठे बेंडशे यांचा माऊली बिंदोरच्या गुलालाचा मानकरी झाल्याबद्दल 200 रुपयाचा बक्षीस, धन्यवाद. आणि पप्पू शेठ पाटील यांचा सत्यापायाला आपलं हार्दिक अभिनंदन.
आता झाला शर्यतीमध्ये उजवी साईड विजय, धन्यवाद.